रोजी अहमदपूर शहरामध्ये मुस्लिम बांधवा बांधवांच्यातर्फे बकरी ईद सण साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने आज सतरा पा साधारणतः सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान अहमदपूर शहर पोलीस स्टेशन ते हिना लॉज, हनुमान मंदिर, क्रांती चौक, आझाद चौक, मेन मुख्य मार्केट, त्याचप्रमाणे बस स्टँड, शिवाजी चौक, सावरकर चौक ते अ, पोलीस स्टेशन अशा पद्धतीनं रूट मार्च अ, घेण्यात आलेला आहे. सदर रूट मार्चमध्ये एक आर सी पी सेक्शन, एक S R P F section, police station staff तसेच होमगार्डचे जवान सहभागी होते. तसेच पोलीस ठाण्याचे चार अधिकारीसुद्धा त्यामध्ये सामील झाले होते. मी या वतीनं सर्व अहमदपूर शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की उद्या बकरी ईद सण अतिशय शांततेने व सौजन्यपूर्ण पद्धतीने साजरा करावा. कोणीही अवैध मा म- पद्धतीने किंवा कोणताही अ, कृत्य अवैध कृत्य करू नये. केल्यास पोलीस प्रशासन त्यासाठी सज्ज आहे. त्याच पद्धतीने आज रात्रीसुद्धा आम्ही एक अ, उद्या बकरीच्या अनुषंगाने अ, नाकाबंदी, अचानक नाकाबंदीचा प्लॅन केला आहे. कोम्बिंग ऑपरेशन राबवित आहोत. तसेच अ, सांगवी येथे सुद्धा आम्ही नाकाबंदीचा प्लॅन केला आहे. उद्या ज्या ठिकाणी अ, नमाज पठण होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा बंदोबस्त, प्रॉपर बंदोबस्त लावण्याचा प्लॅन केलेला आहे. त्यामुळे मी सर्व अ, अहमदपूर शहरातील नागरिकांना सांगू शकतो की अ, इच्छितो की सर्वांनी आपला सण शांततेत साजरा करावा. या माध्यमातून मी सर्व मुस्लिम बांधव बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.